आज जागतिक ज्येष्ठ नागरिक दिनानिमित्त सर्व ज्येष्ठ नागरिक तथा सर्व बंधूंना आणि भगिनींना मी नमस्कार करतो, वंदन करतो. आज एकवीस ऑगस्ट जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन आहे, चौकडे साजरा केला जात आहे. आजच्या दिनानिमित्त मी सर्व ज्येष्ठ नागरिकांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि ज्येष्ठ नागरिकाच्या काही ज्या मागण्या अनेक दिवसापासून प्रलंबित आहेत त्या आजच्या दिनानिमित्त शासनाच्या पुढे ठेवण्याचा मी प्रयत्न करतो. आमची पहिली मागणी अनेक दिवसापासूनची आहे की आमचं जे धोरण आहे ज्येष्ठ नागरिकांचं ते त्यांनी तंतोतंत अंमलात आणावं. दुसरी आमची मागणी अशी आहे की जगातच कुठेही पासष्ट वर्ष वय मान्य नाही ज्येष्ठ नागरिकांचं, साठच वर्ष मान्य आहे. ते केंद्र शासनानं आणि राज्य शासनानं साठ वर्ष वयच आमचं ग्राह्य धरावं आणि सगळ्या योजना साठ वर्षाच्या वरच्या ज्येष्ठ नागरिकांना कराव्या. आमची तिसरी मागणी अशी आहे की प्रत्येक कुटुंबामध्ये, प्रत्येक घरामध्ये एक ते चार ज्येष्ठ नागरिक आहेत आणि एकूण जनसंख्येच्या अठरा टक्के आमची ज ज्येष्ठ नागरिकांची संख्या आहे. आजपर्यंत आम्ही ज्या राष्ट्रीय कार्य करत आलेलो आहे. खऱ्या अर्थानं माझं असं मत आहे की ज्येष्ठ नागरिक हे आत्ता सध्याच्या राष्ट्राच्या निर्मितीचे खरे शिल्पकार आहेत आणि म्हणून हे केंद्र शासनाने आणि राज्य शासनाने आजच्या दिनी हे केंद्र शासनाने राष्ट्रीय संपत्ती म्हणून घोषित करावी आणि राज्य शासनाने सुद्धा राज्य शासनाची हे राज्य राज्याची संपत्ती म्हणून घोषित करावी. माझी पाचवी मागणी अशी आहे की तुम्ही आजपर्यंत जे जे काही कायदे केलेले आहेत, शासनाने पारित केलेले कायदे, जसे की दोन हजार सातचा कायदा पारित केलेला आहे, दोन हजार दहाचे नियम पारित केलेले आहेत आणि दोन हजार तेराचा कायदा पारित केलेला आहे, पण हा तंतोतंत अंमलात आणला जात नाही. आणि त्याच्यामुळं आज जे घरामध्ये, कुटुंबामध्ये तथा बाहेर जे ते अत्याचार होत आहेत, ज्येष्ठ नागरिकावर अन्याय होत आहेत, ते सगळेच्या सगळे अन्याय बंद होतील जर हे तंतोतंत पाळण्यात आलं तर. दोन हजार सातचा कायदा, दोन हजार दहाचे नियम आणि दोन हजार तेराचा कायदा जर तंतोतंत पाळण्यात आला तर ज्येष्ठ नागरिकावरचे अत्याचार, अन्याय, पिळवणूक हे सगळे बंद होऊन जाते. आणि माझी सहावी आमची मागणी अशी आहे की त्यांचं कुटुंबामधलं स्थान ते जर आपण हे धरलं, तर माझं असं स्पष्ट शासनाला मागणी आहे की त्यांनी आमचे हे कर्तव्य आजपर्यंत केलेलं आणि आमचं शासन समर्पण राष्ट्राच्या राष्ट्राला हे त्यांनी लक्षात घेऊन आम ज्येष्ठ नागरिकापैकी एक महिला आणि एक पुरुष एक म्हणजे विधान परिषदेवर आणि राज्यसभेवर एक एक व्यक्ती आमचा त्यांनी घ्यावा अशी तरतूद करावी. आणि आमच्या मागणीप्रमाणे आर्थिक धोरणामध्ये, आर्थिक संकल्पामध्ये ज्येष्ठ नागरिकांची जी मागणी आहे महिन्याला साडेतीन हजार रुपये मानधन द्यावं. यांनी शासनाने आता लाडकी बहीण योजना आणली, लाडके भाऊ योजना आणली, पण लाडके मायबाप योजना का नाही आणली? तर त्यांनी आजच्या दिनी हे मला त्यांना नम्र विनंती करायची आहे शासनाला, केंद्र शासनाला आणि राज्य शासनाला, की त्यांनी आजच्या दिनानिमित्त ज्येष्ठ नागरिक मायबाप ही योजना अंमलात आणावी आणि प्रतिमहा जे गरजवंत आहेत त्यांना तीन हजार पाचशे रुपये महिना देण्यात यावं अशी योजना आणावी. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ह्या सगळ्या जरी योजना त्यांनी आणलेल्या असल्या तरी आता जे उद्याला आमच्याकडे शिबिर होणार आहे त्या शिबिरामध्ये आमच्या नांदेडच्या वतीनं समाज कल्याण कार्यालय आणि आमच्या इथल्या अनेक संघटना मिळून जे आम्ही उद्याला शिबिर घेतोय त्या शिबिरामध्ये सुद्धा साठ वर्षाच्या वरच्या सगळ्या लोकांना त्यांनी सामावून घ्यावं आणि त्यांचे अर्ज घ्यावेत. आणि प्रत्येकाला जे त्यांनी हे सर्टिफिकेट जोडा ते सर्टिफिकेट जोडा जे आणले ते न करता खरं म्हणजे आधार कार्ड आणि रॅशन कार्ड जर घेतलं तर त्याच्यावर वयाचं सर्टिफिकेट आलं आहे, त्याच्यात रहिवासी सर्टिफिकेट आलेलं आहे, त्याच्यात उत्पन्नाचं सर्टिफिकेट आलेलं आहे. विनाकारण आम्हाला ते सर्टिफिकेट आणा, हे सर्टिफिकेट आणा ह्या वयामध्ये त्यांनी मागू नये, कारण लांबच्या लांब रांगा लागलेल्या आहेत. आमचा ज्येष्ठ नागरिक त्याला डोळ्याला दिसत नाही, कानाला बरोबर ऐकू येत नाही, चालता येत नाही, तरी पण तुम्ही ह्या ज्या अटी घातल्या आहेत त्या मला वाटतं निरर्थक आहेत. आणि शासनाला अशी नम्र विनंती आहे की आजच्या दिनी हे सगळं त्यांनी काढून टाकावं आणि आधार कार्ड आणि रॅशन कार्डच ग्राह्य धरावं कुठल्याही योजने अंतर्गत, कुठल्याही योजनेला, एवढंच माझी मागणी आहे. आणि सग शासनाला पुन्हा एकदा नम्र विनंती करतो की त्यांनी जसे लाडके भाऊ लाडक्या बहिणी योजना आणलेल्या आहेत, तसे लाडके मायबाप ज्येष्ठ नागरिक योजना आणावी आणि सर्वांना प्रतिमाह तीन हजार पाचशे रुपये मानधन सरळ त्यांच्या खात्यात जमा करावे, जेणेकरून आम्ही येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये प्रचंड नाराजी जी पसरलेली आहे ज्येष्ठ नागरिकांची ती दूर होईल आणि आम्ही सरळ सरळ हाताने आम्ही त्यांना मतदान करू, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्येष्ठ नागरिक.